नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं bhagirath IAS Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा. तुमचे जे आता मनात प्रश्न आहेत बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांचे की सर प्रत्येक वेळेस, जसं थंबनेलवर तुम्ही बघू शकता, प्रत्येक वेळेस परीक्षेत कमी मार्क्स येत आहे, तर अभ्यासाचं नेमकं नियोजन कसं असलं पाहिजे. फारसा लेंदी विषय घेणार नाही, पण मी तुम्हाला सांगतोय की हा एक राईट वे आहे ज्या पद्धतीनं तुम्ही काय करू शकता, तुमच्या अभ्यासाला एक गती देऊ शकता, दिशा देऊ शकता. तो प्रत्येकाला लागू होणारा नियम आहे ज्यावर आपण बोलूया. म्हणजे अभ्यासाची मेथड कशी असली पाहिजे, आपण या लेक्चरमध्ये काय काय डिस्कस करणार आहे. नंबर 1, अभ्यासाची पद्धती. नंबर 2, टेस्ट सिरीजचं महत्व. नंबर 3, आयोगाच्या पेपरचं महत्व. नंबर 4, अभ्यासाची प्रॉपर एक मेथड. या सर्व गोष्टीवर आपण बघणार आहोत. ते एक लक्षात घ्यायचं सर्वात पहिले की तुम्हाला जर MPSC pass करायची असेल तर सर्वात पहिला मुद्दा आहे की प्रिलिमिनरी नावाची एक्झाम जी आहे, ही प्रिलिमिनरी नावाची एक्झाम तुम्हाला टॅकल करावी लागते, जी क्वालिफाईड आहे. फक्त क्वालिफाईड आहे इट्स मीन त्याला फक्त पास करावं लागतं, कट ऑफ पर्यंत जावं लागतं. आता ही प्रिलिम्स जी आहे ही 100 प्रश्नांची राहते आणि 100 गुणांची राहते, म्हणजे एक प्रश्न एक गुण. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मिनिटे फक्त 60 मिनिटे आहे, म्हणजे 1 तासाची आहे. याचा अर्थ एक प्रश्न बरोबर 36 सेकंद. सो 36 सेकंदामध्ये एक प्रश्न सॉल्व्ह करावा लागतं असं इथं आहे. ही मॅरेथॉन एक्झाम आहे. इथे जर तुम्ही घाम पुसायला घेतलं तर एक अटेम्प्ट कमी होतो, अशा प्रकारची एक्झाम आहे. आणि आणखी याला कोण्या गोष्टीने आणखी कठीण केलंय हे सांगतोय, बघा लक्ष द्या. ही एक्झाम जर पास करायची असेल तर आधी फार वेगळे याचे क्रायटेरिया होते, 2022 पासून याचे क्रायटेरिया फार चेंज झाले. का बरं? बघा इथे काय झालं, अभ्यासात जो वेटेज आहे, वेटेजला मराठीत भारांक म्हणतात, हा वेटेज फार चेंज झाला. 3 विषय असे आहेत की जे आज ठरवतंय तुम्ही पास होणार की नाही, ज्यामध्ये सर्वात पहिला रोल कॉल आहे तो आहे रिझनिंग आणि मॅथ्स. हा जो आहे रिझनिंग मॅथ्स, हा आज तुमचा प्री आणि मेन्स, विशेष म्हणजे पोस्ट मिळेल की नाही ते ठरवणारा घटक ठरलाय. दुसरा महत्वाचा आहे तो म्हणजे सायन्स, जे मुलं आधी ज्याला काय करायचे, ठीक आहे, आधी मुलं ज्याला इग्नोर करायचे असे विषय. आणि तिसरा म्हणजे जो आता आयोगाने थोडा अवघड केलाय तो म्हणजे करंट. हे जे 3 विषय आहेत. आता बघा, समजा आपण ज्या मेंटरशिप बॅच चालवतोय, जसं की आता फॉर एक्झाम्पल मेन्ससाठी मेंटरशिप बॅच आपण चालवली आरंभ नावाची, तशीच एक निश्चय नावाची आहे ती मेंटरशिप बॅच प्रिलिमसाठी चालवतोय आपण, पण ती नीती अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर आहे. bhagirath IAS Academyच्या प्लॅटफॉर्मवर आरंभ नावाची बॅच आहे. ती बॅच तुमच्यासाठी मेन्सची बॅच आहे जी मोफतच आहे, मोस्टली 99 रुपये फक्त त्याची प्राइस कॉस्ट आहे, जिथं अभ्यासाचं नियोजन देऊन संध्याकाळी तुमच्याकडून टार्गेटेड पेपर सॉल्व्ह करून घेतला जातात असं.
तिथे आपण काय करतो, अभ्यासाचं कॅटेगरायझेशन असं करतोय, म्हणजे 3 विषय आहेत जे अनिवार्य आहेत, जे तुम्हाला करावेच लागतील, आणि बाकी जे म्हणजे हे 4 विषय झाले, समजलं का तुम्हाला? हे 4 आहेत, मॅथ रिझनिंग एकत्र कन्सिडर केलंय, ठीक आहे, मॅथ्स अँड रिझनिंग असं करू आपण, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि हे जे 4 विषय आहेत कोणकोणते, इको आहे, त्यानंतर पॉलिटी आहे, ठीक आहे, त्यानंतर जर तुम्ही बघितलं जिओग्राफी आहे आणि हिस्ट्री आहे. असं अशा प्रकारे तुम्हाला दिसतं हे 8 म्हणजे कसं मॅथ्स अँड रिझनिंग वेगळं पकडलं तर असे 8 विषय आहेत. आता याचं वेटेज किंवा भारांक जर तुम्ही मोजलाय तर भारांक तुम्हाला असा दिसेल की या ठिकाणी रिझनिंग आणि मॅथ्सला प्रिलिम्सला मेन्स, प्रिलिम्सला 20 आणि मेन्सला 30 असं वेटेज आहे. सायन्सला 15, प्रिलिम्सला मेन्सला जो आहे तो 20 मार्क्स पर्यंत आहे, कारण की टेकचा पोर्शन ऍड होतो. करंटला हा 15-15 प्री मेन्सला वेटेज आहे. इकोला 15 मार्क्सचं वेटेज आहे, क्वालिटीला 15 आहे, जिओग्राफीला 10 आहे आणि हिस्ट्रीला 10 आहे. सो अशा प्रकारे वेटेज आहे. म्हणजे तुम्हाला हे 3 विषयावर हायली कमांड आणावी लागते. ठीक आहे, महत्वाचा मुद्दा हा आहे, यावर जर हायली कमांड आणायची असेल तर तुम्हाला काही गोष्टीवर लक्ष द्यावं लागतं. नंबर 1, जो तुमचा रिझनिंग अँड मॅथ आहे त्याला RM म्हणू आपण. रिझनिंग अँड मॅथ आहे याच्यामध्ये सर्वात पहिले तुम्हाला कन्सेप्च्युअल क्लॅरिटी पाहिजे असते. सो सर्वात पहिले कन्सेप्ट करा. स्टेप नंबर 2, याची प्रॅक्टिस करा. नंबर 3, प्रॅक्टिस आल्यानंतर इथं ॲक्युरसीवर भर द्या आणि ही स्टेप पार झाल्यानंतर मग तुम्हाला करावं लागतं स्पीड. बऱ्याच साऱ्या मुलांचे प्रॉब्लेम काय माहिती आहे का, जर तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कन्सेप्ट क्लिअर आहे, प्रॅक्टिस आहे, ॲक्युरसी आहे, पण स्पीडच नाही. मग जर मॅथ्सच्या मागे लागलो तर फक्त मॅथ्सचे प्रश्न सुटतात, बाकी अटेम्प्ट होत नाही, असा प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे तुम्हाला रिझनिंग मॅथला कंटिन्युअस स्पॉन्टेनियस इथं काय करावे लागेल, याला तुम्हाला काय म्हणतोय आपण त्याला, येस, आपण याला स्पॉन्टेनियस प्रॅक्टिस करावी लागेल कंटिन्युअसली. त्याच्यानंतर हे केल्याशिवाय प्रिलिम्स आणि मेन्स तर बिलकुल निघत नाही. दुसरा विषय आहे तो म्हणजे सायन्सचा. हे सायन्स आता आयोगानं, ठीक आहे, जरा सोपी केला इतरांच्या तुलनेत, जसं की आपण बीचा ट्रेंड बघतोय. सायन्स करताना सर्वात मस्ट मी सांगेल की कोणतंही रेफरन्स बुक वाचण्याच्या पूर्वी तुम्ही काय करा, 8, 9 आणि 10चे जे स्टँडर्ड आहे त्याची स्टेट बोर्ड वाचा, कारण की हे स्टेट बोर्ड काय करतात, तुमच्या कन्सेप्च्युअल क्लॅरिटी तुम्हाला आणून देतात. सो त्यामुळे ना ह्या स्टेट बोर्डवर प्रॉपर वर्क करा. आणि त्यानंतर मग रेफरन्स बुक, एक तर भस्के सरांचं रेफरन्स बुक असेल किंवा कोलते सरांचं रेफरन्स बुक असेल किंवा इतर महाराष्ट्रात कोणतेही असतील जे तुम्हाला वाटतंय ते एक रेफरन्स बुक बघा. आणि टेकसाठी मेन्सला वेगळा पोर्शन वाचावा लागतो, त्यावर आपण बोलू नाहीये, ठीक आहे. सो हे आणि सर्वात महत्वाचं असेल तर यासाठी इम्पॉर्टंट आहे PYQ practice. हेच नाही कोणतंही असेल तर तुम्हाला PYQ practice must आहे. यावेळेस बघा बरेच सारे PYQच रिपीटेड होते.
ठीक आहे. तिसरा आहे करंट अफेअर. करंट अफेअर करत असताना तुम्हाला नेमकं काय करावं, अभ्यास कसा करावा, पहिले आपण काय बोलूया, अभ्यास कोणता करावा, नंतर बघूया अभ्यास कसा करावा. तर अभ्यासाची एक मेथड सांगतो, ती मेथड अप्लाय करून बघा तुम्हाला फायदा होतो की नाही. तर करंटमध्ये मी तुम्हाला सांगेल, एक तर मोस्ट सिम्प्लिफाईड वापरा, ठीक आहे, सिम्प्लिफाईड वापरा. सिम्प्लिफाईड नसाल वापरत, परिक्रमा वापरत असाल परिक्रमा वापरा. असे दोन बुक ऑथेंटिक आहे, यापैकी एक वाचा. आणि इथे दररोजच्या 5-5 10-10 न्यूज घ्यायच्या, डेली अभ्यासात ठेवायचं. डेली अभ्यासात विषय ठेवायचे रिझनिंग मॅथ 2 तास, सायन्स 2 तास आणि करंट अफेअर हा 1 तास. हे दररोज करा. का बरं माहिती का, प्रिलिम्स निघेल की नाही हेच विषय ठरवतात. सो 50 मार्क्स वेटेज याला आहे. ठीक आहे, गेटिंग माय पॉइंट. त्यानंतर आता हे झाल्यानंतर मग तुम्ही याचा अभ्यास करत असताना जोडी जोडीनं अभ्यास करा. कसं स्क्रीनशॉट करून घ्या. अभ्यास कसा जोडी जोडीनं करायचा बघा. सर्वात पहिले एक इको कठीण आहे, तर इको सोबत इको घ्या दररोज 2 तास, तर यासोबत जिओग्राफी घ्या, म्हणजे काय होईल, कठीण आणि सोप्याचं एक कॉम्बिनेशन होईल. हे 2 तास घ्या. कळालं? पहिले 15-20 दिवस भारताचा भूगोल कंप्लीट करून घ्या, त्यानंतर 15-20 दिवस हे करा. कसं करायचं अभ्यासाचं नियोजन नंतर सांगतो. हा एक पेअर घ्या आणि एक पेअर असा घ्या की इथं पॉलिटिकल सायन्स घ्या, हा पेअर, आणि याच्यासोबत हिस्ट्रीचा पेअर घ्या, म्हणजे हे काय होईल, दोन्हीही मॅच होतील. आता एक लक्षात ठेवायचं, इथं अभ्यास करत असताना, असं करत असताना अभ्यासाचा मोस्टली नियोजन कसं असलं पाहिजे याविषयी आपण बोलतोय. अभ्यासाचं नियोजन करत असताना प्रत्येक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आपले 8 तास तरी द्यायचे आहेत. गृहिणी असतील वगैरे सर्व सर्व 8 तास नियोजन करायचं आहे. मग 8 तासामध्ये काय करायचं, तुमच्या पद्धतीने कोणतेही तास बघा, 2 तास काय करा, रिझनिंग मॅथला द्या, कधीही जेव्हा वाटेल तेव्हा. 8 तास कधी अभ्यास करा दिवसभरात. त्यानंतर 2 तास जे आहेत हे कंपल्सरी सायन्सला द्या, डेली सांगतोय हे विषय जे डेली करायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर 1 तास जो आहे हा 1 तास करंटला द्या, कारण की करंटमध्ये पाठांतर खूप असतं, ठीक आहे. सो अशा प्रकारे डेली तुम्हाला काय करावं लागेल, इथे 5 तास, ठीक आहे, 5 आवर्स हे तुम्हाला डेली अभ्यास करावा लागेल. आणि डेली अभ्यास करून म्हणजे हा 5 तास डेली अभ्यास करून तुम्हाला हे विषय काय करायचे आहेत, कंप्लीट करायचे आहेत. कळलं? ही 50 मार्कची तयारी आहे. का बरं मी इतकं सांगतोय माहिती आहे का, कारण की ही तयारी तुमची 50 मार्कची तयारी आहे. आता 3 तासाचं नियोजन कसं करायचं, तर या 3 तासामध्ये आता सर मग हे जे आहे हे अभ्यास पहिले नियोजन समजून घ्या. बघा आता पहिले 40 दिवस, समजा असं समजू की इथून 80 दिवस तुमच्या परीक्षेला आहेत, 80 दिवस आहेत येणाऱ्या परीक्षेला, त्याचं नियोजन करतोय आपण 80 डेजचं. म्हणजे तुम्हाला 80 डेजचा अभ्यास ग्रुप सी साठी जे 80 डेज आहे त्याच सांगतोय.
ठीक आहे, अभ्यास करत असताना 5 तास डेली हे करायचं म्हणजे करायचंच. ठीक आहे, त्यानंतर इथं सुरुवातीला इको घ्या आणि इको घ्या 40 दिवस, 40 दिवस डेली 2 तास. ठीक आहे, आणि यासोबत जिओग्राफी घ्या. ठीक आहे, जिओग्राफी 40 दिवस. या 40 दिवसाचं विभाजन असं करायचं, हे पण 2 तास करा. आता 9 तासाचं शेड्यूल होईल, एखाद्यानं अर्धा अर्धा तास इथे मॅनेज करून घ्या. बघा जिओमध्ये असं करायचं, 15 दिवस इंडियन करायचं, ठीक आहे, आणि 25 दिवस ही महाराष्ट्राची जिओग्राफी करायची, कारण की याला वेटेज याला वेटेज बघता. हे 40 दिवस झाले, फर्स्ट 40 डेज, हे कधीचं प्लॅनिंग आहे तुमचं, हे आहे फर्स्ट 40 डेज. असा प्रॉपर हा प्लॅन एक्झिक्यूट करावा लागतो तुम्हाला. हे फर्स्ट 40 डेज झाले की लास्ट 40 डेज मध्ये, उरलेल्या 40 डेज मध्ये इथं घ्या पॉलिटी, ठीक आहे, आणि इथे घ्या ते म्हणजे हिस्ट्री. पॉलिटी जो आहे हा फर्स्ट 40 डेज घ्या, लास्ट 40 डेज मध्ये 2 आवर्स घ्यायचं, ठीक आहे, आणि हिस्ट्री आहे हा पण 40 डेज मध्ये घ्या, ओके, हा पण 2 आवर्स. पण एक लक्षात ठेवायचं, हिस्ट्रीमध्ये सेगमेंटेशन करायचं, हिस्ट्रीमध्ये सेगमेंटेशन असं करायचं, 15 दिवस Indian modern history, Indian modern history, 25 दिवस सोशल रिफॉर्मर आणि महाराष्ट्राचा इतिहास. पॉलिटीमध्ये असा अप्रोच करायचा, पॉलिटीमध्ये बघा पॉलिटीचं इथं करतोय, पॉलिटीचा 25 दिवस हे कोर, किंवा मी असं म्हणेल 25 दिवस म्हटल्यापेक्षा, ठीक आहे, तुमचे 30 दिवस, 30 दिवस कोर पॉलिटी आणि 10 दिवस हे काय करा पंचायत राज, PR म्हणजे पंचायत राज. सो असं अभ्यासाचं प्रॉपर नियोजन करा. आणि याच्या व्यतिरिक्त जे उरलेले शेवटचे 10 दिवस असतील या दिवसात रॅपिड रिव्हिजन द्या, महामॅरेथॉन वगैरे जे असतात महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे शिक्षक घेतात ते करा. सो हे झालं प्रॉपर. आता अभ्यासाचं मनन चिंतन कसं करायचं ते सांगतोय, स्क्रीनशॉट करून घ्या. मनन चिंतन कसं करायचं तर एक मेथड राहते, ठीक आहे, एक मिनिट फक्त, एक अभ्यासाची एक मेथड राहते, त्या मेथडला तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी, ठीक आहे, फॉलो करू शकता. ज्याला काय म्हणतात, ज्याला पोमोडोरो टेक्निक म्हणतात. काय म्हणतात? Pomodoro technique, Pomodoro technique, PMD. या टेक्निकमध्ये काय करायचं असतं, आपण 2-2 तास अभ्यास करतो ना, तर बघा सर्वात पहिले नंबर 1 काय करायचं, फर्स्ट 25 मिनिट रीडिंग करायचं.
ओके, त्यानंतर 25 मिनिटाचं रीडिंग झाल्यानंतर 5 मिनिट नंतरचे 5 मिनिट हे तुम्ही काय करायचं आहे, त्याला रिवाईज करायचं आहे. रिवाईज कसं करायचं बघा, रिवाईज कसं करायचं, 25 मिनिटं वाचलंय, 5 मिनिटात आठवतं का, आठवतं का, आठवतं का. ठीक आहे, हे झाला फर्स्ट लॅप. सेकंड लॅप 25 मिनिटाचा. ठीक आहे, इथं रीड करायचं आणि 5 मिनिटामध्ये परत रिवाईज करायचं. ठीक आहे, असं करायचं. त्यानंतर ओके, हा असं रिवाईज, हा त्यानंतर परत 25 मिनिटाचा लॅप घ्यायचा, इथं रीड करायचं. ठीक आहे, त्यानंतर इथं 5 मिनिटाचा एक लॅप घ्यायचा आणि इथं रिवाईज करायचं. कळालं? परत एक 25 मिनिटाचा लॅप घ्यायचा, 25 मिनिट इथं रीडिंग करायचं. ओके, इथं रीड करायचा आणि इथं 5 मिनिटाचा लॅप घ्यायचा. म्हणजे समजलं का तुम्हाला, इथं काय होतं माहितीये का, इथे तुमचा 100 मिनिट प्रॉपर रीडिंग होतं आणि थकत पण नाही माइंड. हे टेक्निकल आहे बरोबर, माझं स्वतःचं मत नाही आहे. इथं 100 मिनिट प्रॉपर रीडिंग होतंय, 25-25 चे 4 लॅप आणि 20 मिनिट हे तुमचे काय होतात प्रॉपर PYQ. म्हणजे हे जर रिवाईज आहे, या रिवाईजला आपण काय करू माहितीये का, या प्रोमोडोरोमध्ये आपण याला म्हणू PYQ. 25 मिनिटं रीडिंग झालं की जेवढं वाचलं त्याची PYQ किंवा रिवाईज, असा फॉर्मॅट जर केला ना, रीडिंग पण होतं, PYQ पण होतं आणि मेंदू हा तुमचा सहन करण्याची शक्ती पण वाढेल. सो अशा प्रकारे तुम्ही अभ्यासाचं प्रॉपर नियोजन करू शकता. ठीक आहे, काही गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे ती म्हणजे झोप व्यवस्थित असावी, आहार व्यवस्थित असावा. ठीक आहे, त्याच्यानंतर डायव्हर्जन फार कमी असावे, तुम्हाला फार जास्त डायव्हर्टेड नसले पाहिजे. तुम्ही मित्र मैत्रीण हे जे गोष्टी वेळ द्या, पण priority should be set. So अशा प्रकारे ते असलं पाहिजे. आता महत्वाचा मुद्दा आहे, सर्वात पहिले 2017 पासून तर 2024 पर्यंतचे आयोगाचे जे ग्रुप बी सी चे, ग्रुप बी आणि ग्रुप सी चे तुमचे प्री आणि मेन्सचे जे पेपर आहेत, हे मेन्सचे पेपर सॉल्व्ह करा. कळालं? दर रविवारी काय करायचं, टाइम लावायचा. ठीक आहे, टाइम कसा लावायचा बघा, 2017च्या पेपरला आपण करू 2017, 2018, 2019, 2020, 2021, 2022, 2023 आणि आता अलीकडे झालेले 2024, असे तुमच्याकडे इतक्या टेस्ट अवेलेबल आहे. टेस्ट सिरीज पेक्षा तर मी तुम्हाला हे सांगेल. ठीक आहे, बघा इथे पेपर सोडवताना 90 मिनिट वेळ द्यायचा आणि पेपर सॉल्व्ह करायचा. इथं पेपर सोडवताना 85 मिनिट द्यायचं, पेपर सॉल्व्ह करायचा. इथं पेपर सॉल्व्ह करताना 80 मिनिट द्यायचे, ठीक आहे, पेपर सॉल्व्ह करायचा. इथं 75 मिनिट द्यायचे, पेपर सॉल्व्ह करायचा. हे दर संडेला करायचंय तुम्हाला, दर संडेला. त्याच्यानंतर इथे 70 मिनिट्स द्यायचे, ठीक आहे, पेपर सॉल्व्ह करायचा. ओके, त्यानंतर ठीक आहे, इथे काय करायचं, 65 मिनिट्स द्यायचे पेपर सॉल्व्ह करायचा, इथे 60 मिनिट द्यायचे पेपर सॉल्व्ह करायचा आणि इथे 60 मिनिट द्यायचे पेपर सॉल्व्ह करायचा, म्हणजे तुमचे अटेम्प्ट प्रॉपर. दुसरी गोष्ट, तुमचा पेपरचा टाइम पण कव्हर होईल आणि करंटमध्ये फक्त तुक्के मारायचे, करंटमध्ये तुक्के लागतात का हे कळेल. सो ही जी टेक्निक आहे ना, हे टेक्निक अप्लाय करा. हे जर केलं ना, तुमच्याकडे ऑलमोस्ट किती मोठ्या टेस्ट सिरीज आहे बघा ना, 4 आणि 4 8 वर्षाचे हे पेपर आहेत प्रिलिम्सचे, मेन्सचे तर बरं आपण मोजले नाहीत, मेन्सचे 20-25 पेपर होतात, असे टोटल 29 पेपर्स तुमच्याकडे होतात या वर्षापासून. सो ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या अप्लाय करा. आणि अभ्यासाला नियोजन करत असताना मी सांगेल, जर मॅथचा प्रॉब्लेम असेल तर मॅथचे क्लासेस लावून घ्या, जर करंटचा प्रॉब्लेम असेल करंटचे क्लासेस लावा, जे जे तुम्हाला कठीण जात आहे त्याचे क्लासेस लावा, फक्त चान्स घेऊ नका, कारण की पोरांना यावेळेस 80 80 83 83 मार्क्स मिळाले. सो ह्या अनेक साऱ्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला अभ्यासाला यापेक्षा आणखी बळकट बनवू शकतात. फक्त काळजी ही घ्यायची आहे. नंबर 1, सिली मिस्टेक टाळा. आता सिली मिस्टेक्स काय असतात समजून घ्या. तुमच्या सिली मिस्टेक्स होतात कुठे? नंबर 1, सिली मिस्टेक्स तुमच्या इथे होतात की तुम्ही काय करता, पेपरवर काहीतरी वेगळं टिक करता आणि OMR वेगळं टिक करता. यासाठी प्रश्न सोडवल्या सोडवल्या करायचं. अजून काय करायचं की तुम्ही काय करताय, तुम्ही ऑप्शनमध्ये काहीतरी वेगळं वाचताय, अचूक आहे चूक आहे असं, आणि उत्तर काहीतरी वेगळं करताय, ह्या सगळ्या गोष्टी. आणि एक रूल असा असतो की पहिले रीड, त्यानंतर रिव्हिजन 1, रिव्हिजन 2, रिव्हिजन 3, एवढ्या तुमच्या स्पॉन्टेनियस दिल्या गेल्या पाहिजे. काल जर सरनामा वाचला तर आज सरनाम्याला फर्स्ट रिव्हिजन, उद्याला थर्ड, सेकंड, परवाला थर्ड, असं जर रिकॉल केलं ना तर तो हा एक बेस्ट अप्लिकेशन आहे तुमच्यासाठी. सो ह्या बेस्ट अप्लिकेशनद्वारे तुम्ही काय करू शकता, त्या पद्धतीने अभ्यास करू शकता. रेफरन्स बुकचा प्रश्न तुमचा इथं सॉल्व्ह होतोय. रेफरन्स बुक बद्दल मी तुम्हाला सरळ सांगेल बघा, माझ्या पद्धती मला असं वाटतंय की पंचायत राज जे आहे या पंचायत राजसाठी एखादी शॉर्ट नोट्स वापरा. जर माझ्या स्वतःच्या नोट्स अवेलेबल होत असतील कुठे टेलिग्रामला किंवा मी अवेलेबल करून देईल ते वाचा. नंबर दुसरा मुद्दा काय करा, क्वालिटीसाठी फक्त ranjan kolambe सरांचं पुस्तक वाचा. ठीक आहे, आता सरांनी एक रिव्हिजन नोट्स पण काढली, ती पण अवेलेबल आहे. त्यानंतर इकोसाठी जर ranjan kolambe sir वाचत असाल तर कोळंबे सरांचं पुस्तक वाचा, आणि नसेल वाचत देसले सरांचं तर देसले सरांचं वाचा. मी तर म्हणेल कन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी हे वाचा. ठीक आहे, सो ते बेस्ट आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं सायन्ससाठी एकतर भस्के सरांचं वाचा, इथून जिओ वगैरे चांगलं होत आहे, आणि कोलते सरांच्या मध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्री चांगल्या प्रकारे होत आहे. त्यानंतर करंट अफेअर जे आहे, CA म्हणजे करंट अफेअर्स, यासाठी एक तर सिम्प्लिफाईड वाचा, ठीक आहे, किंवा मग परिक्रमा वाचा.
सेमच पुस्तक आहे. त्यानंतर जे काय म्हणतो आपण त्याला, जे तुमचं भूगोल आहे म्हणजे जिओ आहे, या जिओसाठी इंडियन हिस्ट्रीसाठी, ठीक आहे, एक तर तुम्ही भगीरथ वापरू शकता आणि भगीरथ फार लेंदी वाटत असेल तर मग स्टेप अपचं एक छोटं बुक येतं ते वाचा. ठीक आहे. मात्र महाराष्ट्रासाठी मी तुम्हाला एक बुक सजेस्ट करेल, कपिल पवार सरांचं भगीरथचं बुक. यासारखं बुकच नाही. जर तुमच्याकडे असेल ऑलरेडी तर दीपस्तंभ वापरलं तरी चालतंय, पण मी तर तुम्हाला सांगेल हेच वापरा. प्री मेन्स सर्व, प्री मेन्स वगैरे सर्व तुमचं कव्हरअप होतंय. ठीक आहे. त्याच्यानंतर हिस्ट्रीसाठी जर बघितलंय तर इंडियन हिस्ट्रीसाठी भगीरथ वापरा किंवा जे तुम्ही वापरत असाल महाजन सरांचं इंडियासाठी, एक तर भगीरथ किंवा मग तुम्ही ॲज it is Mahajan सरांचं, फक्त महाजन सरांच्या बुकमध्ये एक धोका आहे, ते मेन्सच्या दृष्टीने बनवलं आहे. त्यानंतर जर समाज सुधारक म्हटलं महाराष्ट्र, यासाठी महाराष्ट्रात येणारं कोणतंही समाज सुधारकचं बुक वापरा. ठीक आहे, कोणतंही एक. मला तर स्पेशली मी सिम्प्लिफाईड वापरतो, मला ते खूप आवडतंय. ठीक आहे. सो अशा प्रकारे, आणि जे तुमचं रिझनिंग मॅथ आहे, या रिझनिंग मॅथमध्ये एनी बुक, आणि एनी बुकमध्येही मी तुम्हाला सांगेल असं बुक की ज्यामध्ये आयोगाचे PYQ आहेत. काय आहेत? आयोगाचे PYQs आहेत. सो असं बुक तुम्ही काय करू शकता त्या ठिकाणी बघू शकता. सो हे संदर्भ ग्रंथ वाचले, फक्त एक करायचं, यासोबत एक तुम्हाला करायचंच आहे, या संदर्भ ग्रंथासोबत जे PYQचं बुक आहे, या PYQचं बुक कंपल्सरी तुम्हाला वाचायचंच आहे. टॉपिक रीड झाला की PYQ, topic read झाला की PYQ. मी तर पोरांना असं सजेशन देतो, स्क्रीनशॉट करा, मी तर मुलांना असं सजेशन देतो, एखादा टॉपिक वाचताय सर्वात पहिले PYQ बघा, त्यानंतर टॉपिक रीड करा, रीडिंग करा, ठीक आहे, आणि ते बघितल्यानंतर मग PYQ solving करा. हे PYQ काय करा, सॉल्विंग करा, आणि त्याच्यानंतर मग रिवाइज 1, रिवाइज 2 आणि रिवाइज 3. सो अशा प्रकारे हे तुम्ही काय करू शकता, प्रॉपर पद्धतीने करू शकता. PYQ बघणे, रीडिंग करणे, PYQ solving, revision 1, revision 2, revision 3. So असं जर केलं ना तर तुमचा एक प्रॉपर फॉर्मॅट तयार होतो आणि तुम्ही अभ्यासासाठी एकदम तयार होता. ठीक आहे. ही एक पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर फारसं कठीण जाणार नाही मला असं वाटतंय. ह्या गोष्टी आहे, या अभ्यासात अप्लाय करून बघा. अप्लाय जर केल्या ना तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. ठीक आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि मग आम्ही त्याला काय करू, उत्तर देऊ. Thank you so much. Keep studying. Jai Hind.